नमस्कार, Digital maharashtra news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण सोमेश्वर या ठिकाणी महाशिवरात्रीच्या निमित्ताने आहोत आणि या ठिकाणी गर्दी खूप असल्यामुळे पोलीस बंदोबस्तही मोठ्या प्रमाणात आहे. तर याबद्दल आपण थोडक्यात साहेबांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, कशा पद्धतीने नियोजन चालू आहे?
आज अ, महाशिवरात्री निमित्त सोमेश्वर शे श्री सोमेश्वर देवस्थान करंजे या ठिकाणी पन्नास ते साठ हजार भाविक अ, येऊन जातात दिवसभरामध्ये. त्या अनुषंगाने आम्ही बंदोबस्त लावलेला आहे. नागरिकांची कोणतीही गैरसोय होणार नाही, तसेच नागरिकांना लवकरात लवकर दर्शन होईल रांगेतून, हे देखील व्यवस्था आम्ही केलेली आहे. कोणताही अनुचित प्रकार प्रकार घडणार नाही यासाठी वरिष्ठांच्या सूचनेनुसार सर्व पोलीस विभाग काम करत आहे. नागरिकांना आव्हान आहे की या ठिकाणी आल्यानंतर थोडं पोलिसांना सहकार्य करा आणि जो एक दोन ठिकाणी ज्या ठिकाणी गर्दी होत आहे त्या ठिकाणी यापूर्वी पाकिटमार किंवा चेन स्नॅचिंग झालेले आहेत, त्या अनुषंगाने काळजी घ्या. आणि तसा अनुचित प्रकार काय निदर्शनास आला किंवा अ, तसा कोण संशयित वाटला तर पोलिसांना संपर्क साधा, कळवा. तसेच वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशन यांच्याकडून इथे येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.